आई, काय केलं नाश्ता दिवर मले?
नाश्ता गिस्ता काही नाही केला रे, स्वयंपाक केला. जाय जेव. नाश्ता करा आणि त्याचे भांडी, डबल स्वयंपाक, कायचा नाश्ता न घेते? जाय, स्वयंपाक व्हायला जुने.
आई, सकून सकून कोणी जेवत असते काय? मला ना पाहिजे.
त्यातलीच एक पोळी घे आणि नाश्ता म्हणून खाऊन घे.
आई, तू काय काही नको लावू बरं. नसतं कले नसतं कोणी पोळी खात असते का? तू दादाचा सकाळी डबा करतो आणि त्याच्यातच सगळा स्वयंपाक करतो नाही? वहिनी असं करत असते का?
अ वहिनीच्या चमची आहे. त्या वहिनीला सत्तर आहे, हे करू दे ते करू दे, माझ्यानं नाही होत. दादा खेप एकच गोष्ट करून टाकतो मी साक आणि जाय तिकडे. स्वयंपाक करते, नाश्ता करते, मग घरचे स्वयंपाक करते, तिला काय नाही, माझ्यानं नाही होत एवढं.
हा, ते वहिनीच करते ना सगळं, आणि तू मनालाच लावतो म्या केलं म्या केलं. तू काहीच करत आता कर ना. वहिनी किती चांगलं करते, नाश्ता करते, मग मस्त गरम गरम जेवण करते. हा, तू तर एक खट्टा स्वयंपाक करून ठेवतो आणि जातोच सकाळपासून संध्याकाळी. लोक टाइमचा केला असेल ना वहिनी गिरे पासून त्या दोन टाइमचा झपका लावला, सकाळून करून ठेवला की संध्याकाळी लोक खातेच. येऊ दे ना वहिनीले, सांगतो मी वहिनीले की वहिनी तुम्ही होत्या ना तर आई एकच टाइम करे, सकाळूनच ठेवे दवडीभर भाकरी आणि संध्याकाळी लोक खायला लावे.
<laughs> भल्ला गेला वहिनीचा चमचा, भल्ला कोण नाही गेला मग वहिनी संग? मुकाट्यानं घे त्यातलीच एक पोळी आणि लोणचं घे आणि नाश्ता म्हणून खाऊन घे लोणचं पोळी. मग एका परी बारा वाजता भाजी पोळी जेवजो.
मी नाही खात, मेटाव कमी तेच पोळी आता त्यात खाऊन तेच पोळी मी जेवणात खाऊ. नाश्ता म्हणजे पोहे, उपमा, इडली, वडा सांबार, भजे, डोसा, ढोकळा, आप्पे हा नाश्ता असते. पोळी, लोणचं पोळी हा का नाश्ता आहे का?
ह भल्ला गेला चवना खाय सवय लावली त्या शिटून तुले, भल्ला चटकेल करून ठेवलं. आता मला नाश्ते सांगते. खाय मग ना, चालला मग.
वहिनी काही येते वा आई?
लाव फोन आणि विचार तू काही येते तर.
लावतोच मी फोन, देतो आला फोन, तिला फोन लावतो मी आणि सांगतो चालले या म्हणून. बस झालं, किती दिवस झाले, तीन दिवस झाले ना ते जाऊन बसले.
हा, रिकामे आहे, रिकामे धंदे करू नको, राहू दे. काही कारणानिमित्तच राहिली असेल ना तशी राहिली काय, फोन नको लावू.
अ Shantabai, काऊन कल्ला चालू आहे माय सकाळून सकाळून?
कल्ल्याला काय वा नाही आमच्या घरी कल्ला कायचा असते? खा दुसरा कायचा कल्ला असते का? अभ्यासाचा असते, कामाचा असते, काही खायचा असते फक्त.
<laughs> अ चालली होती होतून आवाज आला मला बबड्याचा, ना म्हणलं बबड्याचा चालू आहे कल्ला. <laughs> शिटूच गेली माय अन बरीच राहिली, सहज गेली वाटते. दिनू आलता काल रात्री, चांगलं तिकडे बसले होते, मोठ्यावर बसले लेकर. म्हणलं काय रे तो पोरगं नाही आणलं संग, तर म्हणे पोर जायला मामाच्या घरी, <laughs> म्हणून म्हणलं.
अं, हो सहजच अं, गेली अं, गेली तर मग आता राहिली. <laughs> अं, सहजच गेली, अं, काही नाही. <laughs>
चल बाई, श्याम आई सोबत गेला बाहेर, पर्यंत हे भांडे घासून घेतो. अरे मी आज यायला फोनच नाही केला, यायचं नाही आला. असे कोणते आहेत बापा कामात. चल पहिले भांडे घासू का, राहू दे, पहिले फोनच करतो, नाही तर नाही तर जाऊ दे. फोन केला ना की विसरून जाईन मी भांडे. आईलेच बसायला घासत भांडे घासून घेतो आणि मग यायला फोन लावतो. घरीच असतील नाही गेले असते ना बाई, नऊ वाजले बापरे, गेले असते. जाऊ दे मग दुपारच्याच वेळेस लावेन. आईले लावतो फोन. आई तर म्हणत असतील गेली बसली. <laughs> थंडीचा आईला त्रास होईल, पण आता काय करू, इथून खरं जास वाटून राहिलं असं वाटते. जरासं की यायचं काही मेळ लावा आणि मगच जा. काय माहित बाई माझ्या काही जमते का नाही जमत. हे योगिता कोण अशी करून राहिली, फसला का माऊ सांग माय माय एकुलता एक भाऊ आहे, कशी आहे बाई योगिता. असं वाटलं मस्त भावजाई भेटली, चांगली राहिली ना बाई पहिले काही दिवस. मी आता म्हटलं बाई हेच मस्त भावजाई भेटली मले, मला भावाचं टेन्शन नाही. आता ते त्याच्याही संग भांडून राहिली म्या डोक्षीची. माहिती अलग तर नशीन व्हा मा डोक्यात आलंच नाही हे. हो बाई तिले राजू संग मुंबईला तर नशीन जायचं, म्हणून तो अशी करून नाही राहिली ते. असं अशीन बाई, तसं अशीन तर बाबाले म्हणतो तेले पाठवून द्या, काय करायला जाय राय म्हणा तिकडे तो नवऱ्या संग. नशीन तिले सुसासऱ्याजवळ राहायचं, पर तिला नाही आहे ना माया, आता लेकरू झालं की का ती थोडं राहणार आहे, ती तीच जाईल. पण तिला तर माहित आहे तिला जाणेच आहे तिकडे, ते का ती कायमची थोडी राहणार आहे गावात. नाही बाबा तर म्हणत बाई तू लेकरू झालं की आम्ही लेकरू वागवतो, तू नोकरी कर, एवढं सगळं मोकळी खाय ना बाई तिले, मग तरी काऊन अशी करून राहिली शिंदे. काय बाई मला तर कधी कधी टेन्शनच येते बाई, कसं होईन मा भावाचं. त्याचा तर इतका जीव आहे माय बायकोत, आता जर शिट्टी फुकली तर पैत निघते बायकोला आणायले, पण ते त्याच्या डोक्यावर नाचून राहिली हे त्या ध्यानात येत नाही ना. मला तर ते तिले सासूही नाही पाहिजे, सासराही नाही पाहिजे, तिले ननदही नाही पाहिजे, तिले वाटते ते अन राजू बस, हम दोन हमारा एकच पाहिजे तिले, हे बाकीची गँग गँग नाही पाहिजे. असंच काहीतरी चालू आहे योगितात. आता फोन करून तिले विचारतोच नाही तर का हो तुले का सासू सासरे दाड झाले का, आत्या तुले दाड झाली का, विचारतोच नाही तिले. असू शकते बाई, तसंच असू शकते. आजकालच्या पोरीले तर ते भल्ल फॅ चाललं, लग्न झालं की दुसऱ्याच दिवशी नवरे घेतलं आणि एक बॅग उचलली की चाललं, आमचं आम्ही येतो, बाकीचे मागचे देतात गमगेत सोडून. हिचंही तसंच अशीन म्हणणं, पण नाही हिच्या बहिणी तर खटल्यात आहेत, माईची मोठी बहीण तर खटल्यात आहे, अजून सासू आहे, सासरा आहे, देर आहे, देराणी खटस्त आहे तिचा मोठीचा, आणि त्या तीन नंबरची जोडी सासू आहे. नाही नाही हिच्या बहिणी तर चांगल्या आहेत.
काय सांगता येते बाई, येले नशीन पाहिजे कोणी, तिच्या बहिणी आहेत चांगल्या. जाऊ दे बाई तिकडे, मा डोक्याचा खोका होऊन राहिला बाई. काहूनच बाई पोरी अशा तमाशा करत असतील. मग सासरच्या लोकायले जीव लावा, तेचे तेच कोण असते तेले आपण आपल्याले ती काय वाटून राहिली योगिताले काय माहित बाई. मले मला घरदार सोडून इथं राहा लागून राहिलं. माय घरी किती पंचायत आहे, आमच्या याले थंडीचा त्रास होते, त्या काही म्हणत नाहीत म्हणून का आपण का हेच करावं का. आता तीन झाले होती येऊन बसली मी. जा पण पण जा नाही वाटून राहिलं बाई. मी आईले फोन लावतो, बोलतो आईसोबत, आईले म्हणतो आई राहतो दोन तीन दिवस.
काय करू राहिली हो तू?
आ अ, काही नाही रे, भांडे घासत होती. काऊन काही पाहिजे का तुला करून?
नाही, मला नाही पाहिजे. हे काय केलं?
अरे काही नाही, ते थोडीशी खिचडी लावली श्यामाटी. तो रात्री काही जेवला नाही, सकाळी ना काही खाल्लं नाही. अं, काय माहित पोटगीट बिघडलं काय तर तसा तो अं, खाले मागं पुढे नाही करत, खाले भला चटोरा आहे. पण म्हटलं मग खिचडी कसं आवडे ना खाते, मग थोडीशी खिचडी लावली.
हो का, पाहिजे बा काही दुखत गिकत असेल तर सांगतो लवकर, नाही तर नसता घर गीर करीन. काय खाल्लं काल त्यानं दुपारी?
नाही नाही, काही तर नाही खाल्लं होतं काल. दुपारी काय आलूची भाजी आणि पोळी जेवता तो, जेवते तसा तो. तुला काही पाहिजे का करून? नाही तर मी भांडे घेतो घासून.
नाही, मला नाही पाहिजे. आणि ते भांडे नको घासू, राहू दे. मी सुमी बैले आणतो बोलव.
नाही रे, राहू दे ना, त्या बंद केलं ना ते.
मग काय का बंद केलं म्हणजे काय का काय तिला काय चालू नाही करत आपल्याला? तिला काय मी सांगितलं येऊ नका म्हणून, ते काय सांगितलं या म्हटलं की येतात त्या बाई. ते मी मुद्दामून हे योगिताची असलियत पुढे आणण्यासाठी, योगिता मला सांगत जाय ना की सगळे कामं मीच करतो आणि असं करतो आणि तसं करतो, आणि ते कसं चालू चालूच राहिलं असतं, मी चाललं गेलो असतो आणि मग हिचे नखरे इकडे सुरू. म्हणून ते जरासं मला भांडं फोडायचं होतं, म्हणून मी त्या सुमी सांगितलं येऊ नका म्हणून. जाऊ द्या, पण ते लावण्यात आहेच ना कामाले. मी का का काय क्रूर राहू का हो शिटू? हा, मी का क्रूर राहू का समजत नाही का? हा, मी काय का तिले का काम करायला लावत जा? अहो, मीच काय आई बी ना करू देन तिले काम, लपलं तिले आईनं. पण ते कसं आहे आता, आता जाऊ दे, बरंच बरं आहे ते, आता जाऊच दे आता.
जाऊ दे राजू, पाहिजो योगिताई काही एवढी मूर्ख नाहीये. हा, तिच्या आई वडिलांचे संस्कार चांगले आहे, चांगल्या घरची पोरगी आहे ती. तिचे मायबाप वायफट आहे का? तिच्या बहिणी पाहून नाही राहिलो का आपण? चांगल्या आहेत घरी नांदते आहेत, हा विचार आहेत. आता हे ही चांगलीच पाहिजे, हे येतेच मला माहित आहे ना, येते बहिणी. आणि एवढी काही ते हे नाही ना, एवढी आगाऊ नाही ना, एवढी तिरकटी नाही ते. जर का आता कसं आहे, आता ते वाटलं असेल तिला काही जरा, पण ते आता कसं हा असं शिकव नाही तेवढे कामाचंच होतं ना. नाही तर मग उगाच मग ते कसं आईले मग ते ठाटूसपणा ते उगाच अन ते एक जे झालं चांगलंच झालं, जाऊ दे. पण मला नाही वाटत वहिनी लय दिवस राहील, पाहिजे येईलच. तिचे आई बाबा चांगले आहेत रे. एवढी का ते काका का वायफट घरातली आहे का? हा, आणि तिला समजत नाही का? मॅड आहे का ते? तिला समजत नाही का की आपल्या घरात आपल्याला किती जीव लावतात बा, आपला किती विचार करतात? हा, समजत नाही तिले? प्रत्येकाला आपापली चूक समजतच असते. काळजी नको करू तू.
काय माहित काय मला समजून नाही राहिलं. मला आज- आजही फोन आलता कंपनीतून ते जॉईनसाठी. ते ते असं वाटू राहिलं की नाही आला का माय का नोकरी का काय याची आहे का का घरची कंपनी आहे आपली, आपण म्हणू तितके दिवस राहिले ना आपण म्हणू तितके दिवस राहिले. मला जा लागते दोन दिवसात, दोन दिवसात जॉईन व्हा लागते मला. सुट्ट्या तर मी सुट्ट्या का इतके दिवसाच्या काढून आलतो का मी? हा नाही तर मग कसं आजकाल नोकरीच तर लय हे व्हायलाय. नोकऱ्या का कशा का रस्त्यावर पडेल्यात काय? हा तयारच आहेत एम्प्लॉई. आपली जागा रिकामी झाली की दहा जण नाही हजार जण तयार असतात. आता काय करतं काय मग सुचून नाही राहिलं. असं वाटतं चाललं जा तिकडे नोकरी करत बसा, जाय तिकडे, हे सोडून द्या पिच्छा. आपस तिला याच असलं तर येईन, नाही याच असलं तर राहीन तर ती बापाच्या घरी. पण यार अजून विचार केला की नाही योगिता, काय योगिता चालत म्हणतात स्वीटू, मलेच काही मा समजून नाही राहिलं. सांग बरं बिचारे, काय मला समजत नाही. आ मला माझ्या लेकराचाही विचार येते. आता तू म्हणशील काही बी, पण खरं मला माझ्या लेकराचाही विचार येते हो. त्याचा काय दोष? हा त्याचा काय दोष बिचाऱ्याचा? त्याचं पापच म्हणावं की नाही मग? हा त्याचं पापच की नाही की बिचारा जन्माली येईन तरी बाप नाही हजर, आबा नाही हजर, आजी नाही हजर. हा तिचे माय बापही टेन्शन मध्ये, म्हणजे त्याचा हरी कोण करीन मग? हा तो काय तो का चिल्लर माणसाचा लेकरू आहे का ते? हा का तो का रस्त्यावर पडेल आहे का मग त्याची एवढी परपट्टी का?
राजू काळजी नको करू, मॅट का तू? हा आम्ही का तुझं वाईट पाहणार आहे का? अरे राजू एवढा नको विचार करू तू, चालत होते पाहिजे. हा आताही जर तिनं ऐकलं ना तर मी स्वतः जातो, मी स्वतः जातो, तिला जाऊन सांगतो आणि तिला घेऊन येतो. हा मॅट आहेस का तू? मला समजत नाही का? हा मला तुला समजून राहील तुझी परिस्थिती, तुला आळ ना विरत झालं. पण कसं असते राजू, काही गोष्टी वेळेवर नाही समजून सांगितल्या ना तर मग त्या जन्मभर भारी जातात ना, त्या समजून सांगाच लागतात. हा नको काळजी करू. हा बाय, ते जर नाही आली ना मी स्वतः जातो, मी आणि पाहुणेले फोन करू मी. हा मी आणि पाहुणे दोघे जातो आम्ही आणि ते घेऊन येतो. तिला जरासं झापतो काय होऊन राहिलं. तिच्या आई बाबा, तिच्या आई बाबाची नाही, तिच्या आई बाबाचा फोन येत नाही का? काल बाबाला फोन का तिच्या बाबाचा. मग ते लोक काय आहे थोडी आता, हे लोक चांगले आहेत, ती चांगली येणार रे, ती चांगलीच आहे. तिच्या मायबापा आहे त्या चार पोरीवर संस्कार केले, निचार केले नाहीत ते? आणि हे जर शिक लाडकी आहे, आईनी आहे, शिकली, पैसा कमा, नोकरीवर लागली तर जरा बापानं लय केअर घेतली तर लाडाचं लेकरू तिचं हिडगावलं, असं झालं तिचं. अति आली, अति तिले सगळं चांगलंच भेटलं. हा सगळ्यानं डोक्यावरच वागवलं बापा, योगिता योगिता योगिता, अति लाडातच आहे. त्यात जसं लाड जास्त झाल्याच्या ना ते जास्त ठाकली, दुसरं काही नाही. पाहिजे तू ते बरोबर ठीक आहे ना.
काय हो तू सांगतो तुला, योगिता आले तर म्या बारा महिन्याचा टाकूनच ठेवतो, चांगला धडा शिकवला असता तिले. आता कसं आहे मा लेकराच्यानं हं? खरंच आता जर तो असं परपट्ट्यासारखं त्याला तिकडे ठेवलं हा तर त्याले जे- मोठा झाल्यावर समजणार नाही का की बा आपल्या जन्माच्या वेळेस येईन तमाशे केले, अन्न केले, हा माहित पडतेच ना. हेच सांगीन त्याले मोठा झाला की हम्म की तू बाबू त्यावेळेस तर बापानं असं केलं आणि तू आबानं तसं केलं. हा मग त्याच्या मनात आमच्याविषयी राग नाही जाणार का? त्याच्या विष- मनात माझ्याविषयी वाढणार नाही का? हा असं थोडे एक घाव दोन तुकडे थोडी करून राहिलो. करत होतो, खरं सांगतो तुले, करत होतो. जाय तिकडे, काय मले काय काय काय- काय पडला का पोरीचा? लेकराच्यानं लेकराच्या नाही करत मी. तू काही म्हण, मी तू काही म्हण मले, मी लेकराच्यानं नाही करत. मा लेकराला नाही सोडत मी. मी योग्यताले सोडेन पण मा लेकराला नाही सोडत.
काळजी नको करू तू, मॅटच का रे? तुले तुले काळजी येतो लेकराची ना आम्हाला नाही का? आमचा कोणी नाही का तो? काही कर मेळासारखा काहीच नाही होत पाहिजे तो. योगिता चार दिवसात दोन दिवसात येते वापस, पाहिजे तो नाही तर.
चल जातो मी त्या सुमीबाईच्या घरी, सांगतो तिले ते घासू नको भांडे गिंडे, ते ते बाईची मजुरी पडते उगाच. चल येतो मी. बाबू आई आईच जायला वाटते.
काय हो, काऊन योगिता अशी वागून राहिली अशी? एवढा तिचा नवऱ्याचा तिच्यात जीव आहे एवढा, म्हणजे तर राजूच कदर येऊन राहिली बाई. काय त्याचंही बरोबर आहे, एका दृष्टीने विचार केला बरोबर आहे ना. किती हरी त्याच्या लेकराचा किती कौतुक होतं माय, असं करू तसं करू. काय योगितानं सारा ती धिंगाणा लावला खरंच. आता आनंदाचं वातावरण पाहिजे होतं सगळं, सांजेचा कार्यक्रम सण तसं. आणि आता पाय काय माहित बाई हे कसंच काय बाई त्या पोरीचं असं पाण्यावर चालते का चालतच नाही बिचारीचं. मी लावतो बाई तिला डबल फोन. मा बाला असं दुःख नाही पाहू शकत बाई मी. मा भावासाठी तिची माफी मा लागली तर मी मागतो बाई, आणि तिला चोपडाही लागलं तर मी सोडतो, आणि तिला काहीही करतो आणि तिला घेऊन येतो. नाही बाई, मा भाऊ अशानं दुःखी येईल. अरे घरी नाही वाल्या काय हिंडतच राहतं का रे सरा गाव? चल घरी चल ये. ते पण तो येई काय करू राहिली का रे? बस झाला का हिंडवतोस का आजीले? आता मला पाय दुखून राहिले, चल बस मुकाटानं. मला काय याचा भात हो देवर यायला खायले. हा बा एकाडाने उभंही राहू देत नाही, कोणासंग बोलूही देत नाही. म्हणते फिरो म्हणते अशी मला इकडच्या तिकडे हिंडो, आणि कोणासंग बसलं कोणाच्या घरी बसलं नाही, भुचा भुचा. चल आता बस मुकाट्यानं घरी. आता संध्याकाळी तो आबाले न्यायला लावतो. बस झाला हिंडणं.